लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यातच वर्धा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाकडून सीट जाहीर झाली आहे, तर एनडीए आघाडीकडून मात्र अजूनही नावं गुलदस्त्यातच असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यातच अमरावती जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हर्षवर्धन देशमुख यांचं नाव सर्वसामान्य चर्चेला आहे. पण काँग्रेस कार्यकर्त्यांचा गड राहिलेला वर्धा लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्यांच्या मनातली प्रतिक्रिया आम्हाला डॉक्टर शैलेश अग्रवाल हे शेतकरी नेते असल्यानं शेतकरी आरक्षणाचे प्रणेते आहेत म्हणून डॉक्टर शैलेश अग्रवाल यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांची होती आहे. याचाच येळाकेळी या गावातून प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहूयात.
नुकतीच लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि मी आहे वर्धा शहरालगत असलेल्या येळाकेळी गावामध्ये. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये एक फक्त भारतीय जनता पक्षाची एक तिकीट जाहीर झाली आहे, एक सीट जाहीर झाली आहे. अजूनपर्यंत काँग्रेसची कुठलीही तिकीट जाहीर झाली नाही नसल्यामुळे आता आपण नागरिकांकडून जाणून घेऊया, काय सांगाल या लोकसभा मतदारसंघात काय होणार आहे नेमकं?
आतापर्यंत वर्धा मतदारसंघ हा काँग्रेसच्या विचारसरणीचा राहिलेला आहे आणि या मतदारसंघात विनोबा भावे, महात्मा गांधी यांची सेवाग्राम पवनारी भूमी पवित्र भूमी आहे आणि या जिल्ह्याचे तालुके आहेत 4 आणि आमच्या माहितीनुसार असं माहीत पडते की वर्धा जिल्ह्यामधून काँग्रेसला तिकीट नाही आहे, ती तिकीट राष्ट्रवादीच्या कोट्याला गेली आहे आणि आपलं जे हर्षवर्धन देशमुख आहे तिवशाचे, त्यांना ती देण्यात येणार आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये कोणीही म्हणजे व्यक्तीच नाही का बाबा उमेदवारीसाठी. तर आमच्या जिल्ह्यातील जे कोणी भूमिपुत्र आहे, शेतकरी नेते आहे, नव्यानेच इथे शैलेशजी अग्रवाल नावाचे अनेक शेतकऱ्याचं नेतृत्व उदयास आलेलं आहे, त्यांना जर काँग्रेसकडून तिकीट दिली तर फायद्याचं राहील असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच माजी सरपंच या गावचे आपल्यासोबत आहेत, काय सांगाल याच्यावर?
नमस्कार. आम्हाला तसं पाहिलं आता तर आपली ही पहिलेपासून पारंपरिक गड राहिलेला आहे काँग्रेसचा आतापर्यंत आणि इथे राष्ट्रवादीचं कसल्याही प्रकारचे कार्यकर्ते किंवा कोणी नेता नाही इथे. त्याच्यामुळे इथे स्थानिक नेत्याला काँग्रेसची जर तिकीट दिली, आमच्या स्थानिक नेत्यामध्ये शेखर भाऊ आहेत, शैलेशजी अग्रवाल आहेत किंवा रणजित दादा आहेत, यांच्यापैकी कोणालाही जर काँग्रेसची तिकीट दिली तर निश्चितपणे याच्यातून एखादा निवडून येईल बीजेपीच्या विरोधामध्ये. कारण खासदाराचं काम खासदार साहेबांनी 2 टर्म घेतलेले आहे, पण जनता त्यांच्या कामाच्यानी नाराज आहे. त्यांनी आमच्या येळाकेळीला 2 टर्ममध्ये एका हायमाशिवाय काहीही कोणतेही काम केलेले नाही.
कोणती काम केली आणि जनता नाराज आहे. इथचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे यांच्यावरही बोलत नाही. आता नुकताच आपल्या इथे वैद्यकीय महाविद्यालय मिळालेलं आहे गव्हर्नमेंटचं, ते हिंगणघाटला दिलेलं आहे, ते वर्धेला द्यायला पाहिजे होते. याच्या बाबतीत स्थानिक जे आमदार आहे आणि खासदार आहे यांनी एक शब्द काढलेला आहे की आवाज उठवलेला आहे. हेच जर वैद्यकीय महाविद्यालय आपल्या वर्धेला असतं तर इथच्या लोकांना म्हणजे मध्यभागी जर असतं तर इथच्या लोकांना आणि इथचा रोजगार वाढला असता, लोकांना सुखसुविधा झाल्या असत्या. पण राजकारण्यांनी त्यांच्या हव्यासापोटी ते हिंगणघाटला नेलेलं आहे, याच्याबद्दल कोणी बोललेलं नाही.
नेमकं यावेळेस लोकसभा मतदारसंघात काय बदल घडेल की काय होणार?
बदल घडायलाच पाहिजे. इथं पारंपरिक वर्धा लोकसभा मतदारक्षेत्र असं आहे का काँग्रेसचा हा गड राहिलेला आहे पूर्वीपासून, म्हणून इथं काँग्रेसचीच तिकीट देण्यात यावी, कोणत्याही माणसाला द्यावी पण काँग्रेसचीच तिकीट हवी इथं, एवढंच बोलणं माझं आहे.
तुम्हाला काय वाटते यावेळेस लोकसभा मतदारसंघात काय होईल?
हा म्हणतो तो तेच खरं खरं आहे, हा म्हणतो तेच खरं आहे.
स्थानिक काँग्रेसच्या वर्धा जिल्ह्यातल्या स्थानिक नेत्यांना यावेळेस तिकीट देण्यात यावी, कारण काँग्रेस यासाठी सक्षम आहे. आणखी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
हे तिकीट काँग्रेसलाच मिळायला पाहिजे. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि राष्ट्रवादीपेक्षा काँग्रेसचे अनेक नेते या जिल्ह्यामध्ये आहे, त्या मतदारसंघात आहे आणि राष्ट्रवादी तिकीट मोर्शीला देण्यापेक्षा वर्धा जिल्ह्यातूनच द्यायला पाहिजे. शेखरभाऊ शेंडे किंवा शैलेशभाऊ अग्रवाल आहे, यांना तिकीट देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो.
या गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, त्यात काय विकास झाला की आपण आता जनतेतून बदल घडवणार का?
नाही, बदल घडायलाच पाहिजे, कारण का 10 वर्षात खासदार साहेबांनी विशेष असा काही विकास केला नाही या मतदारसंघाचा आणि आमच्या भागात तर काय फक्त एक हायमार्क्स दिला फक्त, त्यावर तर काही नाही, त्यांचं दूर दर्शनही होत नाही कोणाला आणि त्यांचं फारसं काही विशेष लक्ष नाही आहे, त्यामुळे बदल आवश्यक आहे.
येळाकेळी गावामध्ये आत्ता आपण लोकांच्या ज्या प्रतिक्रिया घेतल्या आहे, या प्रतिक्रियामध्ये नेमक्या येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघात आत्ता बदल घडवू अशी एक देखील भूमिका त्यांच्याकडून मांडण्यात आली आहे. तसेच जे NDA आघाडीची जे काँग्रेस राष्ट्रवादी जे ज्या संयुक्त एक तिकीट काढण्यात आली होती, एक नाव जाहीर करण्यात आलं होतं हर्षवर्धन देशमुख, तर ते वर्धा जिल्ह्याचे नसल्यामुळे त्याबद्दल देखील लोकांची खूप मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे. की त्यांचं म्हणणं आहे की आमच्या स्थानिक वर्धा शहरात असलेल्या किंवा वर्धा जिल्ह्यात असलेल्या व्यक्तीला तिकीट देण्यात यावी. शेखर शेंडे आहे, शैलेशजी अग्रवाल आहे, जे शेतकरी नेते आहे, शेतकऱ्याचे आरक्षणाचे प्रणेते आहे, त्यांनी अनेक कामं केलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी लढले, त्यांना या काँग्रेसची तिकीट देण्यात यावी. परंतु नागरिकांच्या म्हणण्यानुसार यावेळेस बदल मात्र घडवणे हे आता त्यांनी एक ध्येय गाठलेलं आहे आणि ध्येय पकडलेलं आहे की आता आम्ही बदल मतदारसंघात घडवू. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.